बडनेरा शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने दसरा उत्सवानिमित्त धम्मचक्र प्रवर्तन दिन, राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती या त्रिवेणी संगम कार्यक्रमाचे आयोजन बडनेरा येथील शहीद स्मारकात करण्यात आले. या त्रिवेणी संगम कार्यक्रमात नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ऐतिहासिक घेतलेल्या धम्मदीक्षेचा धम्मचक्र प्रवर्तन दिनसह लालबहादूर शास्त्री व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती त्रिवेणी संगमाचे आयोजन बडनेरा शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय बोबडे यांनी बडनेरा येथील शहीद स्मारक येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सफाई कामगार किशोर प्रधान व दीपक पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच हाजी नूर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थितांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धम्मदीक्षा संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले, तर लालबहादूर शास्त्री व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला.
परंतु यांच्यातलं पहा तुम्ही कसं महत्व आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी, बिना चपलीचे जाणारे, अशा अशा पद्धतीचं आजचा हा जो आपला कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. हे दोघं हे दोघं जण आहे ना, मन लावून काम करतात सफाईचं आणि माझी नजर त्यांच्यावर गेली. म्हटलं मग यांचा सत्कार दोन ऑक्टोबरला झालाच पाहिजे, कारण जे चांगले काम करतात त्यांच्यावर लक्ष देणं आपलं काय काळाची गरज आहे. तर यांचा सत्कार आयोजित केला. त्याचप्रमाणे आज मग नूर साहेबांचा वाढदिवस आला, त्यांना शुभेच्छा देण्याचं काम होतं काँग्रेस कमिटीतर्फे. त्यांना मी निमंत्रण असताना हे प्रधानमंत्री कार्यालयात जाणारे पहिले प्रधानमंत्री आहे, नाही तर आपले आजचे प्रधानमंत्री लाखो रुपयाचे ड्रेस घालतात, करोडो रुपयाचे ड्रेस घालतात. तर ते अशा असा फरक आहे. तो हे प्रधानमंत्री.
शास्त्रीजींचा एक प्रसंग सांगतो की शास्त्रीजी एका राज्याचे गृहमंत्री असताना त्यांचा निकटचा मित्र त्यांना भेटायला आला. आहात ही एक अडचण आहे, आपण राज्याचे गृहमंत्री आहात, तेव्हा माझी विनंती आहे की माझ्या मुलाची आपण शिफारस करावी.
शास्त्रीजींनी संयमाने उत्तर दिलं की मी तुमच्या मुलाची उंची वाढवू शकत नाही.
पण आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि त्या घटनेमुळे आपण सर्व म्हणजे भाईचारा, ज्याला भाईचारा म्हणतात असं, म्हणजे सर्व धर्म समभाव, कोणाचा इथे काही भेदभाव नाही आहे. तुम्ही तुमचा धर्म घरी जाऊन पाळा, रस्त्याने पाळा, मंदिरात जाऊन पाळा, परंतु भेटताना आणि बोलताना सर्वजण एक आहे. अशा प्रकारचं आपलं देशाचं एक हे आहे. या ठिकाणी आपले महेंद्रजी भटकर आलेले आहेत, नकुलजी आलेले आहेत. नकुलजीला आवाज दिल्याबरोबर
आज हमारे आज़ादी के महापुरुष गांधी जी की जयंती है और माजी पंतप्रधान लाल बहादुर शास्त्री का जन्मदिन है और आज ही के दिन बाबा साहब अम्बेडकर ने शपथ ली थी. उस वक्त कबीर का दोहा एक भिक्षु संचालन करने वाले ने कहा था कि जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी बांझ की कोई अपना नूर. आज ही के दिन नागपुर में ये कबीर का दोहा बाबा साहब अम्बेडकर के लिए बोला गया था कि ऐसे हमारे महापुरुष के आज दीक्षा के उनका जन्मदिन है और इस जन्मदिन को आपने जो मनाया, मैं वैसा जन्मदिन नहीं मनाता, लेकिन संजू भाऊ को बहुत याद था.
कमी नका करू त्या सोन्याचं मूल्यमापन. एक लाख वीस हजार.
या या कार्यक्रमाच्या प्रसंगी.
या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता अध्यक्ष संजय बोबडे, प्राध्यापक श्रीकृष्ण गभने, प्राध्यापक डॉक्टर विजेंद्र सिंग, निमंत्रक प्रकाश बोरकर, शहनशहा, लक्ष्मी अहिरे, रोमिना मांटेरो सह आदी मान्यवर उपस्थित होते. मधुकर सूर्यवंशी, राजश्री कुत्तरमारे, लक्ष्मी अहिरे, किशोर खोब्रागडे, प्रकाश पहुरकर, उमेश सिंगाडे, निक्की अण्णा, जुडी अण्णा, रेखा दुर्गम आदींनी परिश्रम घेतले आणि राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय जय जय.
आपण बघत आहात बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.